Kolhapur आतील सीपीआर रुग्णालयासमोरील कौटुंबिक न्यायालयाच्या आवारात असणारं जुनं झाड आज अचानक कोसळलं. हे झाड परिसरातील चार वाहनांवर पडल्यानं वाहनांचं मोठं नुकसान झालं, तर पडलेल्या झाडाखाली सापडल्यानं अनेक पक्ष्यांना जीव गमवावा लागला. त्यामुळं हळहळ व्यक्त होतीये. अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ धाव घेत या झाडाच्या फांद्या तोडून परिसर स्वच्छ केला. Kolhapur आतील सीपीआर रुग्णालयासमोर कौटुंबिक न्यायालय आहे. या न्यायालयाच्या आवारातील एक जुनं झाड आज दुपारी अचानक कोसळलं. हे झाड इथल्या चार कारसह विविध वाहनांवर पडल्यानं या वाहनांचं मोठं नुकसान झालं, तर पडलेल्या झाडाखाली सापडल्यामुळं अनेक पक्ष्यांचा मृत्यू झाला. त्यामुळं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. याबाबतची माहिती कळताच Kolhapur महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी या ठिकाणी तात्काळ धाव घेतली. पडलेल्या झाडाच्या फांद्या तोडून त्यांनी परिसराची स्वच्छता केली. या ठिकाणी महापालिकेच्या अधिकाऱ्यांसह पशुपक्षी प्रेमी दाखल झाले होते. तसंच नागरिकांचीही मोठी गर्दी झाली होती.